जय भीम. मी सुभाष ओहोळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. करमाळा तालुक्यामध्ये गेले 27 वर्ष झालं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचं मी काम करत आहे आणि आज पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही उमेदवार ठरवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी करमाळा शहर व ग्रामीणचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून एक पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
बापू, पत्रकार परिषदेचा विषय काय असणार आहे?
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला करमाळा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला आणि नगरपालिका, करमाळा नगरपालिका या निवडणुकीमध्ये प्रत्येक गटामध्ये आणि गणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे करायचे आहेत आणि सगळीकडे सज्ज आहेत.
म्हणजे आता जे तुम्ही सांगितलं पंचायत पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यामध्ये कशा प्रकारे उमेदवारांची आपण चाचपणी सुरू केली?
आता इथं चाचपणी करत असताना फक्त बौद्ध समाजाचे उमेदवार आहेत असं काही नाही. इतर समाजातील बौद्ध समाज सोडून आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्व जाती धर्मातील लोकांना या ठिकाणी आपण उमेदवाराची चाचपणी केलेली आहे. वास्तविक पाहता राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच सांगितलेलं आहे, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व जाती धर्माला समाविष्ट करून घेणारा पक्ष आहे. म्हणून त्या अनुषंगानं करमाळा तालुक्यातही या निवडणुकीमध्ये सर्व जाती धर्मातील लोकांना आम्ही या ठिकाणी स्थान देणार आहोत.
आता सध्या मराठा असेल आणि मराठा ओबीसी हा जो वाद सुरू आहे, यामध्ये सर्वसाधारण जागेवर ओबीसी, SC, ST किंवा कोणत्याही प्रवर्गाचा उमेदवार उभा राहत आहे. यामध्ये सर्वसाधारण जागा जास्तीच्या आहेत आणि ओबीसीला त्यामध्ये एक किंवा दोन जागेचं स्थान आहे. कशा प्रकारे यामध्ये उमेदवारी दिली जाणार आहे?
ज्या गटात जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या गणामध्ये ज्या त्या गटामध्ये, ज्या गटामध्ये ओबीसीची जागा नाही आणि जनरल जागा आहे, सर्वसाधारण जागा आहे आणि त्या गटामध्ये जर ओबीसीचा तगडा उमेदवार असेल किंवा वंचित बहुजन आघाडीला योग्य वाटत असेल, त्याची योग्यता असेल, तर तसा उमेदवार आम्ही शोधून वरिष्ठांबरोबर चर्चा करून वरिष्ठांपर्यंत त्या उमेदवाराची मुलाखत करून त्या उमेदवार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. ओबीसी समाजाचा उमेदवार जनरल जागेवर सुद्धा आम्ही देऊ शकतो.
बापू, बऱ्याच अंशी पाहिलं गेलेलं आहे की निवडणुकीचं विजयाचं सूत्र आहे ते स्थानिक पातळीवर करमाळा तालुक्यामध्ये तरी साधारणतः गटांच्या माध्यमातून आहे. मग या ठिकाणी काय वंचित बहुजन आघाडी, युती आघाडी असं काय ठराविक काय?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या निवडणुकीच्या अनुषंगानं असं घोषित केलेलं आहे की भाजप पक्ष सोडून इतर कुठल्याही पक्षाबरोबर तुमच्या स्थानिक लेवलला तुमच्या विचाराचा मिळता जुळता जो पक्ष आहे, भाजप सोडून कुणाबरोबरही तुम्ही युती करू शकता, असा त्यांचा संदेश असल्यामुळं या करमाळा तालुक्यामध्ये आमच्या विचाराबरोबर जो पक्ष आम्हाला योग्य वाटतोय त्या पक्षाबरोबर आम्ही युती करायला तयार आहोत.
तरी साधारणतः किती जागांवर आपण उमेदवारी देणार आहात? सर्वच का काही मोजक्या जागांवर?
आम्ही मोजक्या जागेवर उमेदवार देणार आहोत.
मोजक्या जागांवर. सध्या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकांसुद्धा रणशिंग फुंकले गेलेलं आहे, आरक्षण जाहीर झालेलं आहे. कशा प्रकारे या ठिकाणी रणनीती असणार आहे?
मी जय भीम, मी विशाल लोंढे, वंचित बहुजन आघाडी शहर अध्यक्ष. होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये, या निवडणुकीमध्ये आम्ही मोजक्याच प्रभागामध्ये उमेदवार उभा करण्याचा आमचा मानस आहे.
तरी साधारणतः किती प्रभागांमध्ये आपले उमेदवार असतील काय?
एक 4 ते 5.
कारण निवडणुकीत म्हणजे आता निवडून येण्याची कशा प्रकारे आपली काय असणार आहे?
म्हणजे
निवडून तुमचे उमेदवार निवडून येण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह म्हणा किंवा आपण कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचणार आहात?
उमेदवारी फॉर्म भरल्याच्या नंतर उत्साह उत्तेजित करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे युथ आयकॉन म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते सुजात साहेब आंबेडकर यांच्या सभा घेणार आहोत आम्ही.
म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती अथवा निवडणुकांमध्ये असणार आहे.
हो हो हो.
विजयाची कितपत खात्री वाटते?
खात्री आहे, त्यामुळे तर आम्ही मोजकेच प्रभाग निवडलेत ना.
आता संपर्क करतात लोक, संपर्क करतात ना तुम्हाला.
कसे काय सांगू शकतात
हा हा.
म्हणजे कुठल्या कुठल्या प्रभागांमध्ये आपण उमेदवार देणार आहोत? किंवा प्रभाग म्हणा किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये.
आमचं तर लक्ष तुम्हाला सांगतो, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी ह्या जागेवरती जिथे जिथे आरक्षण पडलेलं आहे तिथले इच्छुक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत.
ओबीसी,
आजच्या घडीला पण ती आमच्याशी संपर्क साधून आहेत.
विधानसभेलाही पाहिलं गेलेलं आहे की विधानसभेच्या त्या उमेदवारांनी आहे काही वेळेस बीजेपी किंवा इतर पक्षांना पाठिंबा दिला आहे. त्यावेळेस मग वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चिडून जे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी होते, म्हणजे उमेदवार होते, त्यांच्या तोंडाला काळं फासलं होतं. मग आता या ठिकाणी स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहे, या ठिकाणची बंडखोरी रोखण्यासाठी कशा प्रकारे आपले प्रयत्न असणार आहे?
आम्ही त्या योग्यतेचाच बघून उमेदवार देतोय ना. कार्य जो पक्षाशी एकनिष्ठ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर नितांत प्रेम करणारा कार्यकर्ता, अशाच माणसाला आम्ही उमेदवारी देतोय ना.
या ठिकाणी बंडखोरी होण्याची काही चान्सेस नसणार आहे?
नाही.
जर उमेदवारी मिळाली आणि परत जर त्यांना जर तशी काय बंडखोरी केली तर?
नाही ना, पक्षाचा आम्ही ती आता आपण मागच्या वेळेस बघितलेलंच आहे. काँग्रेस असेल, आपलं सॉरी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांची ज्या पद्धतीने बंडखोरी झाली त्या पद्धतीने तरी आमची होणार नाही, या गोष्टीची आम्ही दक्षता बाळगून आहे.
कशा प्रकारे काय नियोजन आहे निवडणुकीचं?
जय भीम. मी प्रवीण मकरे, वंचित बहुजन आघाडीचा आणि बाळासाहेब आंबेडकरांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता. तर विषय असा आहे की ज्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी, सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी आदेश काढला की स्थानिक स्वराज्य संस्था असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, याच्यामध्ये युतीचे अधिकार जे आपल्या पंचायत आपल्या स्थानिक पातळीवरती दिलेले आहेत, तर जो कोणी कोणता पक्ष किंवा कोणता गट आमच्या बरोबर युती करण्यास तयार असेल तर आम्ही फक्त भाजप सोडून तर आम्ही युती करायला तयार आहे, नाहीतर आम्ही स्वबळावरती पूर्ण ताकदीने आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढायला तयार आहोत.
आपण किम भागात त्या ठिकाणी कसं प्रकारे वंचितचं वातावरण कशा प्रकारे?
तसं वंचितचं वातावरण चांगल्या प्रकारे आहे. जे सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून दिला. बरीच कामं ओबीसीसाठी असेल किंवा इतर समाज, SC मध्ये, ST मध्ये जो काही समाज असेल याच्यासाठी जे बाळासाहेब आंबेडकरांनी जे काम केले त्याच्याबद्दलची जी पोच पावती असेल त्या पोच पावतीला आम्ही अपेक्षित करून ही निवडणूक पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढवतो.
बापू, गेल्या काही दिवसांपासून पाहिले गेलं तर अरुण आबा जाधव यांनी जे काही आदिवासी असतील किंवा म्हणजे शेड्यूल ट्राईब ST समाजाचे काही म्हणजे लोक असतात त्यांच्यावर जो अन्याय होतो त्या अनुषंगाने त्यांच्यासाठी सुद्धा आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. स्वतः सुजात आंबेडकर हे सुद्धा मैदानात उतरले होते यांच्या म्हणजे न्यायासाठी. सध्या ती लोक आपल्यासोबत असतील का किंवा कशा प्रकारे काय त्यांच्यामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचे विचार कशा प्रकारे करतो?
आताच उदाहरण द्यायचं म्हणलं तर माझे शेजारी बसलेले पप्पू काळे हे वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत. ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती विश्वास ठेवून, इथल्या स्थानिकच्या करमाळा तालुक्यातल्या शहरातल्या पदाधिकाऱ्याच्या आणि कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवून त्यांची पण भूमिका त्यांनी आता स्पष्ट केलेली आहे की मी वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर काम करायला कायमस्वरूपी तयार आहे. पाठीमाग आदिवासी समाजातील, पारधी समाजातील एका महिलेवर अन्याय झाला. एका कुटुंबातली 14 वर्षाची मुलगी 54 वर्षाच्या पुरुषाने पळवून नेली. त्याला 3 महिने उलटून गेले. करमाळा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल असताना त्याचा तपास आणखी झालेला नाही. वंचितचे राज्य प्रवक्ते अरुणाबा जाधव, एकलव्य सामाजिक संघटनेचे राज्याध्यक्ष प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव हे गेल्या आठवड्यामध्ये करमाळा DYSP office समोर आंदोलन केलेले असताना त्या ठिकाणी सर्व आदिवासी समाज उपस्थित होता. अरुणाबा जाधव प्रवक्ते आहेत, त्यांनी करमाळा तालुक्यात येऊन आतापर्यंत आदिवासी समाजासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्हाला बरोबर घेऊन करमाळा शहरातले विशाल लोंढे असेल, मी असेल, मकरे असतील, आम्हा सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी वारंवार आवाज उठवलेला आहे आणि आदिवासी समाजाला न्याय दिलेला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टीने जसं आता विशाल लोंढे यांनी सांगितलं की सुजात आंबेडकर यांच्या सुद्धा सभा होणार आहे, तर प्रकाश आंबेडकर साहेबांचे काही या ठिकाणी सभेचं किंवा इतर काही नियोजन?
उद्या 23 ऑक्टोबर, उद्याच सुजात साहेबांचा सोलापूर दौरा आहे. आम्ही सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी जाणार आहोत. करमाळा तालुक्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद यांचं काय नियोजन आहे याबद्दल तिथं माहिती द्यायची आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या प्रतिनिधीला, वंचितच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला माझ्या तालुक्यातली काय परिस्थिती आहे तिथं त्याचं मत व्यक्त करण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. आम्ही त्याच ठिकाणी सुजात साहेबाला सांगणार आहोत की करमाळा तालुक्यामध्ये वंचितचे उमेदवार उभा पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेला उभा राहणार आहेत, तर त्या ठिकाणी आपला प्रचार दौरा या ठिकाणी पुढील निवडणुकीमध्ये अतिशय आवश्यक आहे असे त्यांना आम्ही पाचारण करणार आहोत. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून व नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून करमाळा शहराध्यक्ष विशाल लोंढे यांच्या संपर्कात करमाळा शहरातील ज्यांना नगरपालिका निवडणूक लढवायची आहे असे मातबर उमेदवार त्यांच्या संपर्कामध्ये 15 दिवस झालं की मला उभा वंचित मधून उमेदवारी पाहिजे म्हणून त्यांच्या संपर्कात आहेत, आमच्या संपर्कात आहेत, मकरे असतील मकरेच्या संपर्कात आहेत. हे जेवढे माझे शेजारी बसलेले पदाधिकारी आहेत सर्वांच्या संपर्कामध्ये ग्रामीणमधले पंचायत समिती व जिल्हा परिषदचे उमेदवार संपर्कात आहेत.
मातबर उमेदवार संपर्कात आहेत. आता त्यांची नावं आम्ही आता लगेच घोषित करणार नाहीत, पण वेळ प्रसंगी आम्ही सर्व समोर ओपन करणार आहोत.
तरी तालुक्यातील कुठल्या भागातले असतील?
तालुक्यातील करमाळा तालुक्यातील दक्षिण भागामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि पूर्व भागामध्ये वंचित बहुजन आघाडी लोकांचा प्रवेश बी होणार आहे आणि उमेदवारी सुद्धा ते इच्छुक आहेत.
जय भीम. वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण भालेराव.
आपण कोणत्या गटातून, गणातून किंवा कोणत्या गावात?
माझं गण जेडपीला पांडे गण, पंचायत समितीला रायगाव गण.
बरं, कशा प्रकारे आपल्या इकडं तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या आता तयारी कशी सुरू आहे निवडणुकीची?
आता सध्या तर पंचायत समितीला रायगाव गणातनं एससीची जागा पडली.
महिला.
महिला. ते चालू आहे तयारी आमची. आता पक्षांकडे समजा.
ते तुमच्या घरची इच्छुक आहे?
घरची आमची महिलाची जागा पडलेली आहे. घरची माझी मंडळी इच्छुक आहे. पक्षाने आदेश जर दिला, बघू.
म्हणजे ते जर पक्षाने आदेश दिला तर तुम्ही निवडणुकीसाठी सामोरे जाणार?
उत्सुक. हो.
तशी पक्षाकडे आपण मागणी केली?
नाही केली आणखी. बापूच्या ह्याच्यातनं आम्ही मागणी करणार आहे.
बरं, काय वाटतं तिकडच्या भागामध्ये कसं वातावरण कसं आहे किंवा काय?
वातावरण खूप चांगलं आहे. स्वतः मी ग्रामपंचायतचा स्वतः मेंबर आहे मी. बरं, माझं वडील बी 20-25 वर्ष ग्रामपंचायतला मेंबर होते, 15 वर्ष डेप्युटी सरपंच होते. सध्या माझ्या वहिनी ग्रामपंचायतला डेप्युटी येतं. म्हणजे वातावरण चांगले आहे. आजूबाजूची गावं असेल, आळजापूर असेल, बिटरगाव असेल, खडकी असेल, तरडगाव, म्हणजे जातेगाव, बऱ्यापैकी आमचा संपर्क चांगला आहे.
बऱ्यापैकी निवडून येण्याचे
लोक मला चार दोन येता जाता म्हणतात, अध्यक्ष बघा, राहू बा, पडली जागा. बघू आता बापूला विचारून, चर्चा करून, पक्षाकडं विचारणा केला, पक्षाने आदेश दिला तर 100% उभा राहणार.
निवडून येण्याचे चान्सेस आहेत म्हणायचे.
आहेत.
तर स्थानिक पातळीवर तुम्ही त्या ठिकाणी काय युती आघाडी कसं काय?
युती आघाडीचं बीजेपी सोडून जर कोणी आमच्या सोबत किंवा आम्हाला विचारणा केला तर आम्ही युती करायला आम्ही करू शकतो. आम्ही तयार आहे. बापूच्या ह्याच्यातनं आम्ही चर्चा करून करू शकतो.